सादर करण्या कोणी काळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तुम्हाला आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ती कलगीतुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरीबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला गरीब असला गरीब असला तरी सुखानच पाच पाच पोरं सहा सहा पोरं सात पोरं एकत्र खायचं हे ठेवाकडे का महिना दोन तास का महिना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक डोंबरीला रूम दुसऱ्या भावाची विराला रू, रूम मुंबईला रूम नोकरी धंदा पद्धती पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे बरसॉल तू कर पुढच्या वर्षी मी जाई शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाते दुरावले एकोपा हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही ना आता काय करणार कारण आपली जीवनशैलीच तशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोणे एके काळी गणेशा, गणेशा घरचे सारे कोणी काळी घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझारे गणपती सण आता सण आणि पाळीना ದರಲ್ಲಿ ವರ್ಸಾವಳಿ ನಣಾಳ ಪಡಿ ನರಲ್ಲಿ ವರ್ಸಾವಳ ਸਾਜਰਾ <laughs> ਕੁਰਤ <laughs>

साख पिसळ रामातोण दिवन बाबा सविवन वसा आयुष्याचा प्रेमियाचा दिवस ती काल सुखाची राखू नये बंधन पुन्हा सजवू घरात आपले सुखी हे नंदन आता सण आळी पाळीन आता सण आळी पाळीन तरी आडली वर आता सण आळी पाळीन तरी आडली Oh